नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात नवीन अपडेट देणार आहे. वातावरणात बदल होणं अपेक्षित आहे. आता सध्या जरी पावसाचं वातावरण भारतावर कमी दिसत असलं तरी दोन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल होईल असा अंदाज आहे. बघू शकता महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलाचे संकेत आहेत. जी एफ एस मॉडेलनुसार वातावरणात कसा बदल होतो जातो या संदर्भातला अंदाज आपण देत असतो. अजून आज सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज नाही. मात्र उद्या वातावरणात बदल होईल आणि विदर्भातून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बनायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. आपण बघू शकता की विदर्भामध्ये आठ तारखेला जोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. नऊ तारखेलाही महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात आणि दक्षिण भारतात देखील पावसाला सुरुवात होणार आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण दहा तारखेला सरकण्याचा अंदाज आपण कालही दिलाय आणि तो अजून त्याचं सातत्य कायम आहे. अकरा तारखेपासून मध्य भारतावर मोठं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. त्यात महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होईल. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे, मराठवाडा, विदर्भामध्ये. आपण जी एफ एस मॉडेलमध्ये तेरा तारखेला बघतो की भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण होणार आहे. महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो नवीन डब्ल्यू डी, नवीन कमी दाब या वातावरणामुळे भारतातील मोठ्या पावसाचं वातावरण तयार होणार आहे. विदर्भात काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असं वातावरण सध्या चौदा तारखेला दाखवलं जात आहे. या मोसमातील पहिलं मोठं पावसाळी वातावरण आपण जी एफ एस मॉडेलमध्ये बघतो, जे उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात असणार आहे. राजस्थान, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व राज्यात मुसळधार पाऊस होईल. त्याचा थोडा प्रभाव ट्रफ लाईनमुळे विदर्भ, मराठवाड्यात असण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. मेघगर्जना, विजांच्या कडकडासह वादळी पाऊस हा असणार आहे. स्कायमेटच्या अंदाजात कुठलाही बदल नाही. आठ तारखेपासून विदर्भातून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिलाय. नऊ तारखेला हा अंदाज विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण कायम ठेवलाय. तीच परिस्थिती विदर्भाच्या दिशेने, मध्य प्रदेशच्या दिशेने दहा तारखेला असण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार अकरा तारखेला पावसाच्या प्रमाणात वाढ व्हायला सुरुवात होईल. बारा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि उत्तर भारतात एकाच वेळेस डब्ल्यू डी आणि कमी दाबाची निर्मिती होऊ लागली आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण बारा तारखेपासून वाढत जाईल असा अंदाज. आपण तेरा तारखेला स्कायमेटने सुद्धा आता पावसाळी प्रभाव वाढताना दाखवला आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलायला सुरुवात होईल तेरा तारखे. चौदा तारखेला देखील भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. हा मान्सूनपूर्व पावसाचा पहिला फटका अनेक राज्यांना बसणार आहे. पंधरा तारखेला देखील अनेक राज्यांमध्ये पाऊस दाखवला आहे. महाराष्ट्रात मात्र कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात देखील पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जातं आहे. केवळ पूर्व विदर्भामध्ये पाऊस दाखवला जातोय स्कायमेटनुसार. स्कायमेट जवळपास सोळा तारखेपर्यंत विदर्भातच पाऊस दाखवत आहे. सतरालाही भारतात असलेलं वातावरण पूर्वेकडे सरकण्यास सुरुवात होईल. दरम्यान तामिळनाडू आणि केरळमध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. अठरा तारखेपासून पावसाच्या प्रमाणात घट व्हायला सुरुवात होईल. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण वीस तारखेपर्यंत अंदाज जरी बघितला तरी पावसाळी वातावरण जसं आठ तारखेला तयार होईल तसं ते जवळपास वीस तारखेपर्यंत कमी अधिक प्रमाणात पडत राहील. विदर्भात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता प्राथमिकदृष्ट्या दिसते आहे. आपण बघतो सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण नसलं तरी सात तारखेपासून मात्र थोडं पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. पूर्व विदर्भातच पावसाचा प्रभाव E C M W F मॉडेलने आठ तारखेला दाखवला आहे. नऊ तारखेला मात्र थोडं मराठवाड्याच्या दिशेने हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव कायम राहणार आहे. अकरा तारखेला विदर्भात काही भागात मोठे पाऊस, मोठी गारपीट होण्याची शक्यता आहे. बारा तारखेपासून या पावसाळी वातावरणात मध्य भारतावर मोठा प्रभाव वाढणार आहे, कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी तर दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान हलका कमी दाब तयार होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं प्रभावी सिस्टम तयार होत असल्यामुळे यामध्ये ट्रफलाईन तयार होते तेरा तारखेला. त्यामुळे जे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार झालं याला अजून बळ.